एक सुप्रसिद्ध शेर मिर्झा गालिब यांचा. न था कुछ तो खुदा था, न था कुछ तो खुदा था, कुछ न होता तो खुदा होता. डुबोया मुझको होने ने, डुबोया मुझको होने ने, न होता मैं तो क्या होता. बिग बँग थिअरी, महास्फोट सिद्धांत, विश्वाच्या उत्पत्तीबद्दलची सर्वात प्रमुख वैज्ञानिक संकल्पना. कला आणि विज्ञान या दोघांची सांगड घालून ह्याच विषयावर आजची कविता ऐका तर. नवनवीन वर्षे येती, नवनवीन वर्षे येती, वेळ सूत्रधारी रे, वर्षे अन युगे ही सरती, ह्यांची खेळी न्यारी रे. पुनरपि युगे ही जन्म घेती भोर होऊनी, चांदणीच्या त्या जगात मन विभोर होऊनी, चंद्रचंद्रिका नभात होती धुंद सारी रे, वर्षे अन युगे ही सरती, ह्यांची खेळी न्यारी रे. हे प्रवास त्या प्रभेने कैसे होते मांडिले, हे प्रवास त्या प्रभेने कैसे होते मांडिले, कणकणात तिमिरात अर्घ्य जैसे सांडिले, जन्मे सूर्य अंतरात मंद तारे दारी रे, वर्षे अन युगे ही सरती, ह्यांची खेळी न्यारी रे. जन्मली वसुंधराही, जन्मली वसुंधराही त्या खेळात अंबरी, नांदले हे जीव जंतू ह्या तिच्याच उंबरी, वाहते नभांगणात सत सदैव वारी रे, वर्षे अन युगे ही सरती, ह्यांची खेळी न्यारी रे. भूत वर्तमान गेले, भूत वर्तमान गेले, ना भूतो भविष्यती, जो अखंड तोच काळ त्या खुणाच राहती, तो अनादी तो अनंत तोच तो मुरारी रे, वर्षे अन युगे ही सरती, ह्यांची खेळी न्यारी रे. तोच तूही तीच मीही, तोच तूही तीच मीही, क्षणभराचे साथी रे, हाच क्षण रे जग तू ऐसा, हाच क्षण रे जग तू ऐसा, जे नशीब माथी रे, बैस तू इथे त्रयस्थ, बैस तू इथे त्रयस्थ, ह्या जगी किनारी रे.
वर्षे अन युगे ही सरती, ह्यांची खेळी न्यारी रे. नवनवीन वर्षे येती, वेळ सूत्रधारी रे. वर्षे अन युगे ही सरती, ह्यांची खेळी न्यारी रे. धन्यवाद. इंग्रजी नववर्षाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. मी डॉक्टर नम्रता कुळकर्णी हया.